पवार साहेब, पुण्यात एक हिट अँड रनची प्रकरण होतं, परंतु पुणे पुण्याचे पालकमंत्री जे आहेत ते या सगळ्या संदर्भात कुठेही भाष्य करताना पाहायला मिळत नाहीत, ते गायब आहेत पुण्याचे पालकमंत्री.
त्यांना विचारलं पाहिजे. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारावा.
नाही पण नाही सर, पण त्यात मुद्दा असा आहे की ते जे आरोपी आहेत किंवा अग्रवाल जे बिल्डर आहे, त्यांचे वकील आणि तुमचे रिलेशन दाखवले जात आहे. विरोधकांकडून म्हटलं जात आहे की हा, ते वकील जे आहेत तुमच्याबरोबरचा फोटो एक दाखवला
माझे
अरे यार, असं ह्याला काय अर्थ आहे?
जातो वकिलांचा त्यांच्या.
आता वकील असला, एखाद्या वकिलाला मी येतो तो माझा सामान यांचा लागता तुम्ही.
नाही नाही, पण काय त्यांचं म्हणणं आहे की sharad pawar आणि सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळेंनी काल स्पष्टीकरण दिलं, पण sharad pawar आणि सुप्रिया सुळे या प्रकरणात बोलत नाहीये की आम्हाला याचं जाणून घ्यायचं.
असं आहे की एक कुत्री नवा काळी चार ओळी छापल्या, हा काही राष्ट्रीय प्रश्न आहे असं मला वाटत नाही. आणि प्रत्येक गोष्ट मीच त्या ठिकाणी भाष्य केलं पाहिजे याची काही आवश्यकता नाही. तिथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पाळलेली आहे. ही दिसल्याच्या नंतर उगीच याला एक वेगळं स्वरूप द्यायची आवश्यकता नाही.